मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण मायणीच्या फाटीवरती आलेलो आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती की ही मायणीची फाटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. अं, पाठीमागे तुम्ही फाटी बघू शकताय. एक जबरदस्त फाटी आणि महाराष्ट्रातील सर्वात बैलांना पळण्यासाठी चांगली फाटी, समोर उभं राहायला सुद्धा जबरदस्त जागा. अनेक मैदान या फाटीवरती झालेली आहे ती. आणि या अं, दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान या फाटीवरती भरणार आहे. आपल्या बरोबर सर्व ग्रामस्थ असतील, तसंच कमिटी आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मैदान कसं होईल. एक बै अं, एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान या ठिकाणी पार पडणार आहे आणि या मैदानाची संपूर्ण रूपरेषा आपण जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
मैदान एकदम सुंदर तुमचं होतं. अनेक मैदान आम्ही या मायणीच्या फाटीची बघितलेली आहेत, त्यात काय वाद नाही. परंतु कसं आपलं आयोजन असणार आहे, अं, बक्षीस अं, काय स्वरूप आहे अं, किंवा काय?
खरं पाहायला गेलं तर हे गेल्या वर्षापासून आम्ही धनगर विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं पारंपरिक मैदानाचं आम्ही गेल्या वर्षापासून चांगलं नियोजन करतोय आणि ह्या पाठीवर पहिल्यांदाच गेल्या वर्षी त्या विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त जे मैदान झालं ते अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान झालं. या मैदानामध्ये कुठल्याही बैल मालकावर, बैल चालकावर कुठलाही अन्याय होत नाही. असं पारंपरिक आणि धनगर विठोबा बिरोबा यात्रेचं एक आकर्षक मैदान आणि एक नवसाला पावणारं देव देवस्थान आहे. या देवस्थानची ख्याती महाराष्ट्रभर आहे आणि ह्या मैदान ज्या मैदानामध्ये जी अं, परंपरा आहे की गेल्या वर्षीपासून या मैदानाची आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्ही ह्या वेळेला मैदानाला पहिलं बक्षीस एक लाख रुपयाचं आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे. एक बैल एक आदत, एक दुसरं एक बैल असं हे जे मैदान आम्ही आयोजन केलंय त्या मैदानामध्ये प्रथम बक्षीस एक लाख रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस एकाहत्तर हजार रुपयाचं आहे, तिसरं पंच्याण्णव, असं अशी सात बक्षीस आम्ही या मैदानामध्ये ठेवलेले आहेत. आणि या मैदानाचे एक वैशिष्ट्य म्हणलं तर हे मैदानची प- जी अं, हे मैदान आहे हे महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगलं मैदान, एक सुंदर मैदान, ज्या मैदानाला अं, पारंपरिक मैदान म्हणून मैदानाची ओळख आहे आणि ह्याची अं, फाटीची लांबी, आजूबाजूचा परिसर, हा सगळ्या गोष्टी अं, ज्या बैल मालकांना, बैलगाडी मालकांना किंवा बैलांना कुठलाही त्यांच्यावर त्रास होणार नाही, कुठली अडचण येणार नाही, असं एक मोठं भव्य मैदान आम्ही या ठिकाणी साजरं करतो. या या मैदानाला आपण सर्व बैलगाडी चालक मालकांनी उपस्थित राहावं आणि ह्या बैलगाडीसाठी खास महाराष्ट्राची शान असणारे जे अं, समालोचक आहेत सुनील मोरे साहेब आणि झेंडापंच सोमनाथ अं, जगदाळे, हे दोन ज्यांची नया महाराष्ट्रामध्ये नाव आहे असे आम्ही दोन्ही अं, लोकांचे नियोजन केलेलं आहे. आणि मैदान अतिशय सुंदर, पारदर्शक, कुठल्याही बैलावर किंवा बैल मालकावर कुठला अन्याय होणार नाही. मैदानामध्ये निकाल देताना जो बा- कुठला आयोग पुढे येईल त्या आयोगावर निकाल दिला जाईल. आयोग देताना कुठली आपली जवळची गाडी, क- स- संघटनेची गाडी किंवा कुणाची गाडी असला कुठलाही दुजाभाव न करता एक ज्या मैदानाची परंपरा आतापर्यंत ह्या मैदानावर सात ते आठ मैदानं इथं झालेत आणि एक तुमच्या सर्व बैलगाडी चालक मालकांनी एक मैदान इथं महाराष्ट्रातली सगळी बैलगाडी चालक मालक एक एकत्र एकत्र होऊन त्यांनी ह्या मैदानाची निवड केली होती आणि ह्या मैदानाची एवढी महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाल्या की हे मैदान म्हणलं की बैलगाडीवाले आणखी तिकडे वेळ देऊन येतात. आणि त्याच्याबरोबर दुसरं पैकी एक हे एक देवाचं मैदान आहे. हे धनगर विठोबा बिरोबा देवस्थान हे नवसाला पावणारं देवस्थान आणि ह्या देवाचा मानकरी होणं, ह्या मैदानावर त्याची जी मानकरी होणं म्हणजे एक महाराष्ट्राची जी ओळख आहे.
अशी मैदानामध्ये सर्व बैलगाडी चालकांना विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि ह्या आमच्या बिरोबा विठोबा यात्रेचं या मैदानाची तुम्ही शोभा वाढावी अशी सर्व कमिटीच्या वतीनं आणि देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो.
अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
आदत दुसऱ्याचं मैदान आहे, फॉल संदर्भात किंवा लॉबी संदर्भात काय सांगताल, कसं तुम्ही निर्णय घेणार आहे?
आता हे आपलं अ, आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं कसं होतंय, जरा लहान बैल असते ते फाटीत गेला तरी काय अडचण नाही, पण पूर्ण फाटी क्रॉस झाला, टांगा पलीकडे गेला तर गाडी फॉल दिली जाईल.
हा. हा, म्हणजे चा हम्म. दुसऱ्या फाटीत बैल गेला तर गाडी फॉल.
फॉल जर अ, एक चाक फाटीत गेलं आणि पुढे गाडी आली तर निकाल दिला जाईल, काय अडचण नाही येणार.
नक्कीच. अं, त्याचबरोबर मैदानासंदर्भात लोकांना काय आव्हान करताल की तुमच्याच मैदानाला यावं बाबा?
सर्व बैलगाडी चालकांना, मालकांना माझी विनंती आहे की हे यात्रेचं मैदान आहे, हे संघटनेने घालून दिलेल्या नियमानुसार पारदर्शक मैदान होणार. इथं कुठल्याही बैलावरती अन्याय होणार नाही, कुणालाही इथं आमच्याकडून कुठला त्रास होणार नाही. त्याच्यामुळं सर्व गाडी मालकांनी या मैदानाला येऊन ह्या मैदानाची शोभा वाढवावी हीच विनंती.
अं, मैदान यात्रेचं आहे, परवानगी वगैरे रितसर आहे कसं काय?
हो, हे हे जे बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे हे श्री धनगर विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आहे. ही कल्पना फार चांगली आहे आणि लोकांच्या पर्यंत पोहोचलेली बी आहे. त्यात ह्या मैदानाचं महाराष्ट्रावर ख्याती बी आहे. इथं कुठल्या बैलावर बैलगाडीवर अन्याय केला जात नाही आणि जे काय असेल संघटनेच्या नियमानुसार, सरकारच्या नियमानुसार परवाना परमिशन घेऊनच हे मैदान चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या बैल इथं येणाऱ्या प्रत्येक बैलगाड्या शर्यती मालकांना एक प्रोत्साहन चांगलं दिलं जाईल व त्यांच्या बैलांची त्या बैलगाड्या शर्यतीवाल्या मालकांचा मालकांना सुद्धा एक चांगलं नामांकित बक्षीस बी दिलं जातं, त्याचा मान सन्मान बी केला जाईल. आणि ह्या ही परंपरा आहे ही कायमस्वरूपी आमचा हे समाज पुढे चालवत राहील, ह्याच्याबद्दल कुठली शंका नाही.
नक्की तुमच्यामुळे बैलगाडी मालकांना सुद्धा चांगला दिवस येतोय, कारण बरीच मैदान आपण घेतली.
हा.
अं, कारण हे मायणीचं मैदान म्हटलं मित्रांनो, अनेक पारदर्शक मैदान, सात आठ मैदान या फाटीवरती झाल्यात आणि जबरदस्त असं हे मैदान होतं. मी माझ्या चॅनेल तर्फे सुद्धा तुम्हाला विनंती करतो की महाराष्ट्रातील एक जबरदस्त आणि चांगलं मैदान, या मैदानाला आपण सर्वांनी दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.